नमस्कार, मी संगीता. चला माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मैत्रिणी अगदी मनापासून स्वागत आहे. आज काय बनवायचं आहे? अहो इथं दोन उकडलेले बटाटे घेतलेत. हे बघा, मस्त साल वगैरे काढून घेतलेत आणि मस्त उकडलेले आहेत, अगदी पूर्णासारखे उकडून घेतलेत. आता हे बटाटे आपल्याला टाकायच्यात मिक्सरच्या बाउलमध्ये. तुम्हालाही प्रश्न पडला असेल की बटाटे मिक्सरच्या बाउलमध्ये कशाला टाकायचेत. अगदी मस्त अशी रेसिपी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि अगदीच मुलांना आवडेल अशी रेसिपी आहे, पहा खूपच छान आहे. आता इथं हा एक बटाटा मी सुरीने असा कट करणार आहे, पाहू शकता. अगदी सकाळचे सुद्धा सगळीजण आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे, खूपच भारी आणि लहान मुलांसाठी तर खूपच छान आहे. पहा, संपूर्ण ते वाटून घेतले बघा. हे बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण हे बारीक करून घेतलेलं आहे बरं का. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊया. छोटं ताट आहे, मी त्याच्यात काढून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि बटाटा हा खूपच चिकट असतो, त्याच्यामुळे तो हाताला चिकटतो पहा. पण आता हे मी पूर्ण असं काढून घेते. हा पहा बरं, किती सुंदर. झाकणाला राहिलेलं ते सुद्धा मी काढून घेते. आता इथे संपूर्ण मी काढून घेतले. चला याच्यात टाकायचे आपल्याला एक पळी बेसन. बेसनाचा मी अंदाज नाही सांगू शकत, कारण की आपल्याला जसं लागतं तसं घ्यायलाच लागतं, त्याच्यामुळे त्याचा अंदाज नाही मी सांगू शकत. मी आता थोडं जसं लागन तसं घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला हे बेसन आता मी इथं चवीपुरतं थोडंसं मीठ टाकते बघा. मीठ टाकून झालं तरी आपल्याला अजूनही काहीतरी टाकायचं आहे बरं का. अगदी खूपच छान अशी चव येते. आता इथं टाकणारे ओवा, हातावर क्रश करून हा ओवा टाकून द्यायचा आपल्याला. हे बघा, मस्त सुगंध आणि चवदार अशी अप्रतिम रेसिपी होती. थोडीशी धना पावडर टाकणार आहे, थोडीशी हळद आणि नकळत आपण टाकणार आहे इथं नकळत मिरची पावडर टाकणार आहे बघा, जास्तही नाही की अगदी मुलांनी आवडीने अशी खाल्ला पाहिजे हा पदार्थ. आणि खरं सांगू का, खरंच मुलांसाठी खूप म्हणजे खूप खास आहे. अगदी मूठभर दिलं, थोडीशी दिलं तरी मुलं शांत होणार आणि आवडीने खाणार. हे बघा, मी जसं लागन तसं याच्यात बेसन पीठ टाकते, पाहू शकता तुम्ही, कारण की ओलावा भरपूर आहे त्याच्यात आणि पीठही बसतं आहे आपलं. अशा पद्धतीने मी संपूर्ण हा गोळा मळून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही.
हे बघा, अजूनही चिवट आहे, थोडंसं तेल टाकते म्हणजे ते पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही आहे बरं का. जास्त घट्टही करणार नाही, काय नाही बघा, अशा मापात मी ठेवणार आहे हे पीठ. हाताला तेल लावलं की मग चिकटत नाही आपल्या हाताला. आणि खरंच खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, एकदा नक्की करून पहा. इथं सोऱ्या घेतल्या आहे, सोऱ्याला मी आता तेल लावून घेणार आहे, म्हणजे काय आपल्या सोऱ्याला अजिबात चिकटत नाही. पहा, दिवाळी स्पेशल म्हणतात ना, मुलांसाठी खास. आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. हे बघा, इथं मस्त घेतला आहे गोळा आणि आता हा टाकायचा आपल्याला सोऱ्यात. आणि आपल्याला बनवायची बटाटा शाव. ही बटाटा शाव एवढी सुंदर होती ना, मुलांच्या आवडीची. आता इथं कढईत तेलही टाकले, तेल तापलं का आपण पाहूया. तेल अगदीच मापात तापले, जास्त कडकही करायचं नाही. खूप छान तापले पाहू शकता. चला आता शेव सोडून देऊया. पहा पहा किती सुंदर शेव होती, अगदी अप्रतिम अशी होती, पाहू शकता तुम्ही. आणि खरंच खूप कुरकुरीत अशी होणार आहे. पहा किती सुंदर झाली आहे. आता हिला आपण सहज अशी पलटी मारून घेऊया. तुटणार नाही, काय नाही, काय नाही, अगदी सहज होणार आहे. रंग बी एवढा अप्रतिम दिसतो, खूपच छान. अगदी शाव तयार झाली की तेलाच्या बुडबुड्यासुद्धा बंद होतात. बुडबुड्या बंद झाल्या की असं समजायचं आपली शाव तयार झालेली आहे मैत्रिणींनो. पहा मैत्रिणींनो, इथपर्यंत जर व्हिडिओ पाहिला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तोही मला सांगा. चला आता थोडंच राहिले, आपण करून घेऊयात. थोडासा आवाजही तुम्हाला येईन, कारण की दिवाळीचे दिवस आहे, फटाकड्यांचा आवाज असा थोडाफार येतोच. आणि तुम्ही अशा पद्धतीने कधी केली का शाव तेही सुद्धा मला सांगा. अशी कुरकुरीत अगदी मस्त, पहा बरं, रंग बी खूप अप्रतिम आहे बघा, मस्त अशी झालेली आहे.
खास मुलांसाठी बनवलेली ही शाव खूप छान. पाहू शकता तुम्ही मैत्रिणी, एकदम कुरकुरीत अशी झालेली आहे. पहा बरं. आणि उरलेलं जे तळाचं पीठ आहे त्याचेसुद्धा अशा छान छान पापड्या बनवल्यात मी थोड्याशा. मस्त झालेलं आहे पहा. चला मग उद्या भेटूया आपण. बाय.